सर्वात आधी मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे ज्यात निर्मला सीतारामन मॅमने टॅक्स रिफॉर्म्स बद्दल अनाउन्समेंट केले.
I am now happy to announce that there will be no income tax payable up to income of twelve lakh rupees.
म्हणजे मिडल क्लास लोकांसाठी बारा लाखांपर्यंत टॅक्स पे करण्याची गरज नाहीये. ज्या न्यूजची बरीच लोक वाट पाहत होती बऱ्याच वेळापासून, ते आज झालेलं आहे. ते गव्हर्नमेंटने मिडल क्लास लोकांसाठी टॅक्स रिफॉर्म्स अनाऊन्स केलेले आहेत. जसं की तुम्ही finance मिनिस्टरच्या बजेट स्पीचमध्ये बघताय, there will be zero income tax for income up to twelve lakhs. म्हणजे जर तुमची अॅन्युअल इन्कम बारा लाख पर्यंत असेल तर तुम्हाला टॅक्स पे करायची गरज नाहीये. म्हणजे मागच्या वर्षी ही लिमिट सात लाख पर्यंतची होती, पण ह्या वर्षी ही लिमिट इन्क्रीज करून म्हणजे वाढवून बारा लाख केली आहे. म्हणजे हे खूप चांगलं झालंय भारतातल्या सगळ्या मिडल क्लास लोकांसाठी. बट यार, जसंच अनाउन्समेंट झालं ना तसंच दोन गोष्टी बघायला मिळाल्यात. एक म्हणजे बरेच लोक खूप खुश झाले because त्यांची इन हँड सॅलरी म्हणजे त्यांच्या हातात येणारी सॅलरी जी आहे ती आता जास्त येणार, त्याच्यामधून टॅक्स वगैरे कापलं नाही जाणार आणि ह्याचा असर आपल्याला स्टॉक मार्केटवर बघायला मिळालंय. दुसरं, हे चेंजेस अनाऊन्स झाल्यानंतर बरेच लोक कन्फ्युज सुद्धा झालेत की यार ऍक्च्युअल मध्ये किती बेनिफिट मिळेल. जसं की बजेटमध्ये अनाऊन्स केलंय, रियालिटी थोडी डिफरंट आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ because या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की ऍक्च्युली काय अनाऊन्स केलंय, नेमके चेंजेस काय आहेत आणि ह्या सगळ्याचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे आणि हा फायदा केव्हापासून तुम्हाला लागू होईल, हे सगळं एक एक करून आपण डिस्कस करूया. चला, सर्वात आधी आपण बजेटची अनाउन्समेंट पाहूया. बजेटमध्ये बोललं गेलं की बारा लाख पर्यंतच्या इन्कमवर कोणताही टॅक्स नाही लागणार आणि ह्यात जर तुम्ही पंच्याहत्तर हजारांचं स्टँडर्ड डिडक्शन जोडा तर ट्वेल्व पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह लॅक्सच्या अॅन्युअल इन्कमवर झिरो टॅक्स लागणार. आता यात लक्ष देण्यासारखं अजून पण काहीतरी आहे. ट्वेल्व पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह लॅक्सच्या अॅन्युअल इन्कमवर झिरो टॅक्स लागणार, पण ह्याचा अर्थ असा नाही होत की जर तुमची सॅलरी थर्टीन लॅक्स असेल पर ॲन्युअल तर तुम्हाला उरलेल्या फक्त ट्वेंटी फाईव्ह थाउजंड वरच टॅक्स भरायचा आहे का? या गोष्टीवर कन्फ्युज असाल ना, मी हे पण समजवते. बघा, एवढं तुम्हाला बेसिक कळलंय की जर अॅन्युअल सॅलरी तुमची बारा लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला टॅक्स भरायची गरज नाहीये, ओके. पण जर तुमची अॅन्युअल सॅलरी तेरा लाखाची असेल तर तुम्हाला किती टॅक्स भरावा लागेल? त्यासाठी आपल्याला हे टॅक्स स्लॅब्स बघावे लागणार आहेत. हे टॅक्स स्लॅब्स पण ह्याच बजेटमध्ये रिवाइज झालेत, but more on this later. As per budget announcement, latest tax slabs looks like this. यामध्ये जर तुम्ही नोटीस करत असाल तर बारा लाख इन्कमच्या आधी पण टॅक्सेस लागतायत. सो टेक्निकली हे टॅक्स स्लॅब जे आहेत ते तुमच्यासाठी तेव्हा व्हॅलिड असतील जेव्हा तुमची इन्कम बारा लाख असेल किंवा जास्त. आता आपण तेरा लाख अॅन्युअल इन्कमसाठी बघूया. तुम्ही त्या टेबलमध्ये बघू शकता की फोर लाख पर्यंत कोणताही टॅक्स नाहीये. चार लाख ते आठ लाखच्या मध्ये पाच टक्के टॅक्स आहे, म्हणजे चार लाखांवर पाच टक्के टॅक्स जे झालं वीस हजार. आठ लाख ते बारा लाखच्या मध्ये असेल तर दहा टक्के टॅक्स लागणार, म्हणजे बारा लाख मायनस आठ लाख किती झाले? चार लाख, राईट? आता ह्या चार लाखांवर दहा टक्के लागणार, which is equal to forty thousand. So आतापर्यंत किती टॅक्स बनलाय? Twenty thousand plus forty thousand, sixty thousand. आता बारा लाख ते सोळा लाखाच्या मध्ये पंधरा टक्के टॅक्स आहे. आता तेरा लाख ह्याच ब्रॅकेटमध्ये येतात, म्हणजे बारा लाख ते तेरा लाखांच्या इन्कमवर पंधरा टक्के टॅक्स लागणार. म्हणजे तेरा लाख मायनस बारा लाख इज एक लाख, त्याच्यावर पंधरा टक्के टॅक्स म्हणजे पंधरा हजार रुपये. सो आतापर्यंतचा टोटल टॅक्स झाला sixty thousand plus fifteen thousand is seventy five thousand. So as per this latest announcement, जर तुमची तेरा लाखाची अॅन्युअल इन्कम असेल तर तुम्हाला सेव्हन्टी फाईव्ह थाउजंडचं टॅक्स भरावा लागणार आहे. आता जसं की तुम्हाला माहिती असेल की आपण ह्या गोष्टीवर बोललेलो की सेव्हन्टी फाईव्ह थाउजंडचं स्टँडर्ड डिडक्शन ऍड केलं तर ट्वेल्व पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह लॅक्सवर झिरो टॅक्स लागतो. आणि जसं की तुम्ही बघताय की तेरा लाखांच्या अॅन्युअल सॅलरीवर सेव्हन्टी फाईव्ह थाउजंड रुपीजचा टॅक्स लागतोय, म्हणजे तेरा लाखाची अॅन्युअल सॅलरीवर सेव्हन्टी फाईव्ह थाउजंडचं टॅक्स डिडक्ट केलं तर नेट सॅलरी किती उरते? Twelve point twenty five lakhs after deducting the taxes. So technically आपण बघायला गेलो तर ट्वेल्व पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह लॅक्सची सॅलरी जास्त परवडते per annum than salary of thirteen lakhs per annum, because twelve point seventy five लॅक्सच्या सॅलरीमध्ये तुमची नेट इन्कम पन्नास हजारने जास्त वाढते. है ना कमाल? तसं एवढं शॉकिंग नाही आहे, हे नेहमीच होत असतं. चला, होपफुली तुम्हाला आता तेरा लाखांचं कळलं असेल. पण what if तुमची सॅलरी पंधरा लाख असेल किंवा वीस लाख किंवा तीस लाख, तर तुमच्या लाईफमध्ये काय फरक पडणार आहे? म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा जास्त टॅक्स भरावा लागणार किंवा कमी? त्यासाठी आपल्याला हे बघावं लागणार की गव्हर्नमेंटने टॅक्स स्लॅब्समध्ये काय चेंजेस केले आहेत. So this is the comparison of how government has change the tax slab. म्हणजे आधी टॅक्स स्लॅब कसं होतं, काय होतं आणि आता त्यांनी चेंजेस करून काय केलं. आता राईट साईडमध्ये तुम्हाला दिसत असेल ग्रीनमध्ये जे आहे ना तो लेटेस्ट म्हणजे आत्ताचा टॅक्स स्लॅब आहे, आणि जो लेफ्टमध्ये जो रेडमध्ये आहे ना तो आधीचा टॅक्स स्लॅब आहे. आता जसं की तुम्ही बघताय की गव्हर्नमेंटने प्रत्येक स्लॅबमध्ये टॅक्स कमीच केले. जसं की पंधरा लाखाच्या वर सॅलरी असेल तर तीस टक्के टॅक्स लागायचा, आता चोवीस लाखांच्या वर तीस टक्के टॅक्स लागतो. सोळा ते वीस लाखांमध्ये वीस टक्क्याचा टॅक्स लागतो आणि वीस ते चोवीस लाखांमध्ये पंचवीस टक्क्याचा टॅक्स लागतोय. पण अजून थोडं समजून घेण्यासाठी समजा जर तुमची इन्कम असेल सोळा लाख, वीस लाख, चोवीस लाख आणि पन्नास लाख असेल तर मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला या वर्षी किती टॅक्स पे करावा लागेल ते बघूया. बघा, या टेबलमध्ये आम्ही सगळे नंबर्स दाखवले. जर तुमची अॅन्युअल सॅलरी सोळा लाख असेल तर न्यू रेजिमच्या अनुसार तुम्हाला ह्या वर्षापासून वन पॉईंट टू लॅखचं टॅक्स पे करावं लागणार आहे. हा सेम टॅक्स तुमचा वन पॉईंट सेवन लाख होता मागच्या वर्षी, म्हणजे पन्नास हजार रुपयांची बचत होते. चोवीस लाखांवर वन पॉईंट वन लाखची टॅक्स Savings होणार आहे ह्या वर्षी. चोवीस लाखांनंतर हा वन पॉईंट वनचा जो नंबर आहे तो फिक्स होऊन जाईल, कारण चोवीस लाखांनंतर मागच्या वर्षी पण तीस टक्के टॅक्स लागत होतो आणि ह्या वर्षी पण तीस टक्के टॅक्स लागतोय. तर ह्याच्यानंतर जर तुमची सॅलरी पस्तीस असू दे किंवा पन्नास असू दे, तुमचे total tax savings one point one lakh तर होणारच आहेत, which is definitely really good. चला, होपफुली हे सगळे नंबर्स बघितल्यावर तुम्हाला थोडीफार आयडिया आली असेल की काय चेंजेस झाले आहेत नेमके. आणि ऑनेस्टली अजून पण खूप छोटे मोठे चेंजेस झालेले आहेत, जसं की relaxation in T D S for senior citizens, म्हणजे वृद्धांसाठी relaxation in T D S N P S Vatsalya स्कीममध्ये थोडे चेंजेस केलेत, पण हे सगळे चेंजेस एका व्हिडिओमध्ये सांगणं इम्पॉसिबल आहे. तर मी इतर चेंजेसवर पण व्हिडिओ बनवू इच्छिते, पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज तुम्ही हा खूप लोकांपर्यंत शेअर करा, ह्याच्यावर कमेंट करा की हा एक बेस्ट व्हिडिओ आहे आणि मी लवकरात लवकर नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येऊ या न्यू चेंजेसवर. आता ह्या सगळ्या चेंजेसबद्दल तुम्हाला कळलं. आता तुम्हाला असेल की यार आता ते सगळं ठीक आहे, चेंजेस कळले, पण आता हे बेनिफिट्स आपल्याला कधीपासून लागू होणार आहेत? आता हे सगळे जे रिवाइज्ड स्लॅब्स आहेत ते नेक्स्ट फायनान्शियल इयर म्हणजे फर्स्ट एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. म्हणजे तुमची ह्या फायनान्शियल वर्षाची जी इन्कम आहे ते तुम्हाला आधीच्या टॅक्स स्लॅब अनुसारच I T R file करावं लागेल आणि जे नवीन टॅक्स बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला first April two thousand twenty five पासून लागू होतील. सो I hope की ह्या व्हिडिओमध्ये तुमचं जे नवीन इन्कम टॅक्स स्लॅबची क्लॅरिटी तुम्हाला मिळाली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की बजेटमध्ये अजून पण बरेच काही चेंजेस आहेत रिलेटेड टू टॅक्सेशन, जे मी सबसिक्वेंट व्हिडिओजमध्ये कव्हर नक्कीच करेन. तर हां, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसा कमेंट नक्की करा. Thank you so much.